पुण्यामध्ये शालेय पोषण आहाराला कीड लागल्याचा प्रकार समोर आलाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये हा प्रकार घडलाय. तांदूळ, मटकी आणि मुगडाळीला किडे आणि अळ्या लागल्यात. पोषण आहार योजनेतच निकृष्ट दर्जाचा आहार दिला जात असल्याचं पाहायला मिळतंय. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खरं तर खेळ सुरू आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
पोषण आहारामध्ये सोंड, परत आळाया वगैरे, गहाण, धूळ, निकृष्ट दर्जाचा पोषण आहार होता. तांदूळ, त्यानंतर मूग डाळ, डाळींचे जे जे प्रकार होते ते संपूर्ण म्हणजे निकृष्ट होते, त्यात आळाया होत्या.
70% तालुक्यामध्ये या परिस्थितीचा जर आहार पोषण आहार पोचत असेल तर तो विचार करण्यासारखा आहे. पाठीमागच्या वेळेस देखील मी जिल्हा परिषद सदस्य असताना त्याच्यामध्ये खडी, दगड आणि धुळीचं प्रमाण जास्त होतं आणि याच्यावरती वारंवार आम्ही जिल्हा परिषदला आवाज उठवला. हा पोषण आहार पोचवणारी जी यंत्रणा आहे ती आणि यांना जो मटेरियल सप्लाय केला जातो या धान्याचा, या सगळ्याचाच पोषण करण्याचं काम सरकारने या ठिकाणी चालवलेलं दिसतंय. यांना खऱ्या अर्थाने पोषण करून सबल करायचं आहे आर्थिकदृष्ट्या, हा मानस सरकारचा दिसतोय. मी या ठिकाणी याचा सखोल चौकशीची मागणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करत आहे.